नमस्कार, माझे नाव ऋत्विक दिलीप मोये, राहणार घरपण.
उद्या आता उद्यापर्यंत सुट्ट्या त्यांच्यात पार्टी पेमेंट ऑनलाईन करणार आहे, चाळीस चाळीस चेक म्हणजे.
नागदेववाडी येथे काल आम्ही बोर मारला. तर काल रात्री वेळ झाल्यामुळं आम्हाला व्हिडिओ करता आला नाही, पण जंगम स्वामी यांनी आमचे इथे पाणी बघितले पहिल्यांदा. त्यानंतर त्यांनी बघितल्यानंतर त्यांनी चारशे फुटालाच पाणी लागणार असे त्यांनी आम्हाला सांगितले. त्यानंतरनं बोर मारताना तीनशे पंच्याहत्तर पंच्याहत्तर फुटाला आम्हाला पाणी लागले आणि तीनशे त्यानंतर त्यांनी आम्हाला भरपूर मार्गदर्शन केले ह्या बाबतीत की त्या तीनशे पंच्याहत्तर नंतर किती फूट मारायचे वगैरे काय करायचे हे त्यांनी आम्हाला मार्गदर्शन केले. त्यानुसार आम्ही बोर मारलेला आहे आणि त्यांचा खूप अभ्यास आहे या गोष्टीबद्दल, ते आम्हाला काल कळून आले आणि याबद्दल मी जंगम स्वामींचे आभार मानतो. धन्यवाद.